नमस्कार, मी आकांक्षा, एम सी एन न्यूजच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
जालना शहरातील पद्मावती नगर येथे भंगारच्या गोडाऊनला भीषण आग लागली. या आगीत अंदाजे चार ते पाच लाखाचं नुकसान झालंय. अग्निशमन विभागाने ही आग आटोक्यात आणली.
जालना शहरातील जालना संभाजीनगर महामार्गावर बारवाले कॉलेजच्या पाठीमागे असलेल्या पद्मावती नगर येथे भंगारच्या गोडाऊनला आज सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीमध्ये अंदाजे चार ते पाच लाखाचं नुकसान झालं असल्याची प्राथमिक माहिती आहे. या आगीमध्ये छोटा हत्ती वाहनाचं नुकसान झालं असून एक टाटा सफारी वाहनाचं सुद्धा नुकसान झालंय. शेख नसीर आणि अब्दुल सलाम या दोन जणांचे हे दोन गोडाऊन आहेत. या गोडाऊनमध्ये पुठ्ठा तसेच रिकाम्या बाटल्या, ॲल्युमिनियम, प्लायवूड इत्यादी मोठ्या प्रमाणात होत्या. त्यामुळे आग झपाट्याने वाढत गेली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले, परंतु आग आटोक्यात येत नसल्याने अग्निशमन दलाचे दुसरे बंब सुद्धा मागवण्यात आले. दोन्ही बंबाच्या साहाय्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांना यश आलं. दरम्यान गोडाऊनला आग लागल्याची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेची पाहणी केली. यावेळी अग्निशमन दलाचे अधिकारी माधव पानपट्टे, सहाय्यक अधिकारी संदीप दराडे, वाहन चालक Ravi Tayde, Panjabrao Deshmukh, shift incharge Sharad Bhandarke, fireman Kishor Sakat, Sadiq Ali यांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले.
साधारणतः अकरा वाजून चाळीस मिनिटाला अग्निशमन विभागामध्ये वर्दी मिळाली की बजाजनगरमध्ये एक गोडाऊनला आग लागलेली आहे म्हणून अशी वार्ता भेटताच आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो. प्रथम एक अग्निशमन वाहनाने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. आग मोठी असल्याकारणाने दोन अग्निशमन बंबाची आपल्याला गरज भासली. दोन अग्निशमन बंबाच्या सहाय्याने, अग्निशमन वाहनाच्या सहाय्याने आग आटोक्यात आणली. सदर गोडाऊनमध्ये शेख शेख नसीर आणि अब्दुल सलाम या दोघांचे गोडाऊन होते. त्याच्यामध्ये भंगारचं सामान होतं, जसं की क पुठ्ठा, प्लायवूड, प्लास्टिक अशा गोष्टींचा त्यांचा साठा होता भंगारमधून जो एकत्रित होत होतो. हां, आणि काही ॲल्युमिनियमचे बी पार्ट होते, काही ॲल्युमिनियममध्ये पण होतात काही. आणि एक छोटा हत्ती होता, तो थोडा डॅमेज झाला आहे, पण त्याला बऱ्याच प्रमाणात आम्ही कवर केले, वाचवले. पण थोडा तो त्याला एक आग लागली होती, त्याच्या बॉडीला थोडी अ, ही झालेली आहे, डॅमेज झालेली आहे. आणि या साधारणतः आगीमध्ये अ, आत आताची ही जी घटना झालेली आहे ही उष्णतेमुळे आणि इलेक्ट्रिकचा वापर व्यवस्थित जर आपण केला, या उष्णतेच्या याच्यामध्ये जर बघितलं तर उन्हाचा तडाखा फार वाढलेला आहे आणि त्यामुळे उष्णता वाढते आणि इलेक्ट्रिक साधनाचा आपण जर पुरेपूर व्यवस्थित वापर केला चांगला, तर त्याच्यावर जर आपण त्याची देखभाल दुरुस्ती जर केली तर ब आग लागण्याची बरीचशी कारणे कमी होतील व त्यामुळे दुर्घटना होणार नाही. त्यामुळे लोकांना मी आवाहन करू इच्छितो की सध्या उष्णतेचं ताप तापमान वाढलेलं आहे, त्यामुळे सर्वांनी आपले इलेक्ट्रिक साधने व गरज नसल्यास ते बंद करून ठेवावे आणि इलेक्ट्रिकवर थोडा व्यवस्थित देखभाल दुरुस्ती करून घ्यावा. जर काही जॉईंट ढिले वगैरे असतील तर ते दुरुस्ती करून घेण्यात यावे. आणि त्यामुळे धन्यवाद. ठीक आहे.
सर, एकंदरीत किती नुकसान झालेलं आहे असं अंदाजे?
चार ते पाच लाखाचं नुकसान झालेलं आहे अशी प्राथमिक माहिती आहे, तरी पाहू.
तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वाळू वाहतूक आणि अवैधरित्या उत्खनन करणाऱ्या तब्बल दहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात पोलिसांनी जवळपास अकरा वाहने जप्त केली आहेत.
तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जवळपास चार आठ दिवसांमध्ये एकूण दहा गुन्हे दाखल करण्यात आले असून वाळू वाहतूक आणि अवैधरित्या उत्खनन करण्याचे हे गुन्हे असून त्यापैकी एक गुन्हा हा महसूल प्रशासनाच्या वतीने दाखल करण्यात आला असून सदरील दहा गुन्ह्यांमध्ये जवळपास अकरा वाहने जप्त करण्यात आली आहे. त्यामध्ये पाच हायवा, पाच ट्रॅक्टर आणि एक उत्खनन करणारा जेसीबी असे एकूण वाहने जप्त करण्यात आली आहे. जवळपास या कारवाईत एक कोटी ते सव्वा कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पस्तीस ते चाळीस ब्रास वाळूची जप्ती करण्यात आल्याची माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरसे उनवणे यांनी दिली आहे.
अ, तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एकूण दहा गुन्हे दाखल के करण्यात आलेले आहेत वाळू वाहतूक आणि उत्खनन करण्याचे. त्यापैकी एक गुन्हा हा महसूल प्रशासनाने दिलेला आहे, त्यावरून हायवा जप्त करण्यात आलेली आहे. अ, सदर दहा गुन्ह्यामध्ये एकूण अकरा वाहने जप्त केलेले आहेत. त्यामध्ये पाच हायवा, पाच ट्रॅक्टर आणि एक जे सी बी, उत्खनन करणारा जे सी बी असं अ, वाहने जप्त करण्यात आलेले. एक कोटी ते सव्वा कोटीच्या जवळपास जप्त करण्यात आलेला मुद्देमाल असून अ, त्यामध्ये पस्तीस ते चाळीस ब्रास वाळू जप्त केलेली आहे.
महिला आर्थिक विकास महामंडळाद्वारे आयोजित करण्यात आलेल्या बचत गटाच्या प्रदर्शनाला आमदार अर्जुनराव खोतकर यांनी नुकतीच भेट दिली. यावेळी त्यांनी महिला बचत गटाने तयार केलेल्या विविध पदार्थांचा आस्वाद घेत तेथे नाश्ता देखील केला.
महिला आर्थिक विकास महामंडळ जालना यांच्या वतीने जालन्यात तीन दिवसीय प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनात महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या विविध वस्तू आणि सेवांचा समावेश आहे. शनिवारी आमदार अर्जुन खोतकर यांनी या बचत गट प्रदर्शनाला भेट दिली. यावेळी त्यांनी बचत गटांनी निर्माण केलेल्या विविध पदार्थांचा आस्वाद देखील घेतला. या ठिकाणी तयार करण्यात आलेले मांडे, खीर, काश्मीरी भजे आणि मठ्ठा या पदार्थांना सध्या चांगली मागणी असल्याचं पाहायला मिळतंय.
जालना महापालिकेच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त महापालिकेत कार्यरत असलेल्या सर्व महिला सफाई कामगार, आरोग्य सेविका, कार्यालयीन महिला कर्मचारी यांचा भेटवस्तू देऊन स्वागत सन्मान करण्यात आला. तसेच सर्वांनी समाज उपयोगी आणि शहरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी काम करावं, त्यासोबतच समाजहितासाठी स्वतःला वाहून घ्यावे सूचनेसह शुभेच्छा आयुक्त महोदय यांनी दिल्या.
हा कार्यक्रम मा जिजाऊ, मा सावित्री, मा रमाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून आणि दीपप्रज्वलन करून माननीय आयुक्त यांच्या हस्ते सुरू करण्यात आला. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, उपायुक्त नंदा गायकवाड, सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करून सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाला माननीय आयुक्त संतोष खांडेकर, माननीय अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, माननीय उपायुक्त नंदा गायकवाड, माननीय सह आयुक्त अपर्णा जाधव, माननीय सह आयुक्त सुप्रिया चव्हाण, माननीय सह आयुक्त केशव कानपुडे, विजय फुलंब्रीकर, रामेश्वर घोळवे आदींसह सर्व महिला कर्मचारी वर्गाची उपस्थिती होती. आयोजित या जागतिक महिला दिन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पी एल डाके यांनी केले, तर आभार प्रदर्शन विजय सांगळे यांनी मानले. यावेळी महिलांच्या आरोग्याविषयी मार्गदर्शन आरोग्य अधिकारी डॉक्टर दिवाकर यांनी सखोल असे मार्गदर्शन केले.
जागतिक महिला दिनानिमित्त तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही आज शॉर्ट नोटीसमध्ये आपण बोलवलं आणि तुम्ही आज आलात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महापालिकासाठी सर्वात महत्त्वाच्या व्यक्ती ज्या आहेत त्या तुम्ही आहात, कारण तुम्ही आज रस्त्यावर उतरून साफसफाई करता म्हणून आपली जनता आणि आपल्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहतं. त्यामुळे सर्वप्रथम मला तुम्हाला एक अप्लॉज देऊन तुमचं कौतुक करावं असं वाटतं की तुमच्यामुळे आज जालना शहरमध्ये जे काही आरोग्य आहे ते फक्त तुमच्यामुळे आहे. जाधव मॅडमनी तुम्हाला सांगितलंच आहे सुरुवातीलाच की हा जागतिक महिला दिन जो आहे तो दो एकोणीसशे आठ आणि एकोणीसशे दहा नंतर सगळीकडे असं साजरा केला जातो. त्याच्यासाठी त्यासाठी एक महत्त्वाचं असं होतं की त्यावेळी त्या कालावधीत पुरुष आणि महिलांमध्ये खूप फरक होता. महिलांना ते इम्पॉर्टन्स दिलं जायचं नाही जे आत्ता आपल्याकडे आहे. तुम्हालाही माहिती आहे की आता पन्नास पन्नास टक्के म्हणजे पुरुष आणि महिला ही समानता जगभरात आहे. त्यामुळे हा जो आज आपल्याला हा जो हक्क मिळालेला आहे समानतेचा, हा हक्क तेव्हा नव्हता आणि आता तो आहे. याचाच अर्थ असा आहे की आपल्याला आपल्या महिलांना सबलीकरण करणं आवश्यक आहे. आपल्याला मिळणारं एज्युकेशन, तुम्हाला माहितीच आहे की आपल्याला जी शिक्षणाची सुरुवात झाली ती फुले मॅडममुळे झाली. त्याच्यामुळे आपण सर्वांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे की त्यांच्यामुळे आज आपण शिक्षण घेतोय, समाजात पुढे वावरतोय आणि आपले जे सफाई कर्मचारी आहेत ज्यांना याआधीच आपल्याला मार्गदर्शन दिलं गेलं की तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, ती महत्त्वाची आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही प्रथम स्वतःची काळजी घ्या. तुम्ही जेव्हा साफसफाई करता तेव्हा हँड ग्लोव्ज वापरा, त्याच्यानंतर मास्क वापरा, पहिली स्वतःची काळजी घ्या. काही खाण्यापूर्वी हात धुवा स्वच्छ, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडनं दिल्याही जातात, पण त्या वापरल्या जात नाहीत, हे माझ्या लक्षात आलं आहे. तुम्ही जर सुदृढ असाल, तुम्ही संपन्न असाल तर अख्खं कुटुंब संपन्न असणार आहे. त्यामुळे सर्वांना पुन्हा एकदा विनंती की तुम्ही चांगलं काम करताय, प्रश्नच येत नाही, पण तुम्ही स्वतःची काळजी घ्या, कारण तुमची आम्हाला गरज आहे, जालनाला तुमची गरज आहे आणि म्हणून तुम्ही स्वतःची काळजी घ्या. जसं उपायुक्त मॅडमनी सुचवलं तसं तुमच्या मुलांना मुलींना शिकवा, त्यांच्यात कुठलाही भेद करू नका. मुलगा आहे मुलगी आहे. मला समोर एक चिमणी दिसते बसलेली, शाळेत जाते ना ती, आणि ही छोटी दुसरी जाते ना शाळेत, ओके. आणि शाळेसाठी किंवा शिक्षणासाठी काही तुम्हाला सहकार्य लागलं, महापालिका आहे, आपण तुम्हाला नक्कीच मदत करू. पण एक लक्षात घ्या की जर तुमची मुलं शिकली तर आपला देश संपन्न होईल आणि त्याच्यासाठी शिक्षण फार आवश्यक आहे. एवढंच बोलून मी आता तुमचे धन्यवाद मानते. यानंतर आपल्याला आयुक्त साहेबांकडनं मार्गदर्शन आहे. धन्यवाद.
की त्यांनी म्हणजे मला माहीत नाही, पण माझा जेवढा महापालिकेत किंवा तत्कालीन नगरपालिकेत संपर्क आला, मला वाटतं आपण पहिल्यांदा महिला दिन नगरपालिकेच्या वतीनं साजरा करतो. तर असा उपक्रम सुरू करण्यासाठी ज्यांनी बघा आता म्हणजे आपली महापालिकेचं अस्तित्व शंभर वर्षापासून आहे नगरपालिकेचं, पण शंभर वर्षात आपल्याला सुचलं नाही, त्यासाठी एक महिला यावी लागली. हे याच्यासाठी महिलांची गरज आहे. आपण जे करत नाही ते करण्यासाठी किंवा जे आपल्याकडून राहून जातं, करत नाही म्हणण्यापेक्षा राहून जातं आपण म्हणू, थोडं पॉझिटिव्ह अँगलनं बोलू तर ते राहून जातं, ते करण्यासाठी महिलांची गरज आहे. म्हणूनच आपण महिलांसाठी असा विशेष दिन साजरा करतो. खरं तर म्हणजे व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व भगिनी, माझे महापालिकेचे कर्मचारी, मित्र आणि सर्वांनाच मी महिला दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करून थोडंफार बोलणार आहे मी. बोलणं एवढंच आहे की असं आपण महिला दिनाच्या बाबतीत एका विशिष्ट दिवशी महिला दिन साजरा करणं हे ठीक आहे. कदाचित आज शंभर वर्ष म्हणजे पन्नास वर्ष तशी झाली, मॅडमनी सांगितलं एकोणीसशे पंच्याहत्तरपासून जागतिक स्तरावर महिलांसाठीचा महिला दिन साजरा केला जातो. म्हणजे ही समस्या काही आपल्या देशात आहे, आपल्या समाजव्यवस्थेत आहे, इतर समाजव्यवस्थेत नाही, म्हणून आपण महिला दिन साजरा करतो असं काही म्हणायचं कारण नाही. म्हणजे निसर्गतः कदाचित महिला अन्याय सहन करत असतील आणि महिला महिलांवर अन्याय केले जात असतील, इतिहासामध्ये झाले, ते सर्वांना जेव्हा जाणवले तेव्हा महिला दिन साजरा करण्याची गरज पडली.
आता हे समजल्यानंतरही आपण समाजामध्ये महिलांवरचे अत्याचार कमी करायला किती प्रयत्न केले किंवा ते झाले किंवा नाही झाले याचं खरं एका वर्षामध्ये एक दिवस खरं तर महिलांचा आणि पुरुषांचाच तीनशे पासष्ट दिवस दोघांनाही सारखेच आहेत. किंबहुना आपल्याकडे प्रमाण पाहिलं तर माझ्या वाट्याला वीस टक्के येतात, त्यांच्या वाट्याला ऐंशी टक्के येतात. त्यामुळं आपल्याकडे महिला दिन तीनशे पासष्ट दिवस आहे. फक्त एक दिवसामध्ये आपण ह्याच्यासाठी साजरा करायचा आहे की त्या तीनशे पासष्ट दिवसामध्ये महिलांनी निर्णय घेण्यामध्ये त्यांना पुरुषांनी म्हणजे किती अडकाव आणला आणि त्यांना किती पुढं करून त्यांना निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये सामावून घेतलं, किंवा समाजामध्ये आत्ता आपण नगरपालिकेपुरतंच बोलूया की नगरपालिका प्रशासनामध्ये काम करत असताना किंवा नगरपालिकेच्या आरोग्य व्यवस्थेमध्ये काम करत असताना, आपल्या महिला बालकल्याण विभागामध्ये काम करत असताना, त्याचबरोबर कार्यालयीन व्यवस्था आहे आणि सफाई कामगार पण आहेत, यामध्ये पण आपण महिलांच्या बाबतीत चा दृष्टिकोन कसा आहे या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
जागतिक महिला दिनानिमित्त जिजाऊ ब्रिगेड आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने मराठा सेवा संघ कार्यालयात मुली आणि महिलांसाठी शिवकालीन युद्धकला आणि संगणक प्रशिक्षणास शनिवारपासून प्रारंभ झालाय.
संध्या देठे, शीतल तनपुरे, रत्नमाला जाधव, गीता कोल्हे, कविता नागवे, जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश कार्याध्यक्ष विभावरी ताकट, जिल्हाध्यक्ष सीमा काकडे, शहर अध्यक्ष मंजुश्री झोडगे, संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष दीपाली दाभाडे, जिल्हा सचिव ज्योती मुजमुले, शहराध्यक्ष सुवर्णा राऊत, शहर उपाध्यक्ष वैशाली घुले, शहर सचिव नम्रता पडोळ, प्रशिक्षक क्रांतिभूषण यादव, सक्षमचे संचालक कल्याण दाभाडकर, भारती कुटे, उषा खांडेभराड, नीता वझरकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. सक्षम कम्प्युटर्सचे संचालक कल्याण दाभाडकर यांनी मराठा समाजातील युवक युवतींसाठी असलेल्या प्रशिक्षण योजना, महिनाभरात दिल्या जाणाऱ्या प्रशिक्षणाविषयी माहिती दिली. संध्या देठे यांनी भावी पिढीला योग्य दिशेने नेण्यासाठी जिजाऊ ब्रिगेड आणि संभाजी ब्रिगेडची पावले जात असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रास्ताविकात जिल्हाध्यक्ष सीमा काकडे गंगाधरे यांनी काळानुसार महिलांना आत्मरक्षण आणि सायबर सुरक्षा गरजेची असल्याने दोन्ही प्रशिक्षणे आयोजित केल्याची भूमिका त्यांनी स्पष्ट केली. विभावरी ताकट यांनी अध्यक्षीय समारोप केला. सूत्रसंचालन मंजुश्री झोडगे यांनी केले, तर सुवर्णा राऊत वाघ यांनी आभार मानले.
आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा जालना, उपबाजारपेठ रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये आरो फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसार, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर चोवीस तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा.
चोवीस तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन, शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले. सहलीला जायचंय मग देशात किंवा परदेशात जाण्यासाठी चिंता कसली करताय? विना वर्ल्डचे जालना पार्टनर ट्रिप मेकर्स आपल्यासोबत आहेत ना, तेही संपूर्ण टूर पॅकेजसह. ट्रिप मेकर्स करत आहे जाण्या येण्यापासून तर राहण्याची व टूरची सर्व व्यवस्था. आमच्याकडे उपलब्ध सुविधा group tours, ladies special, senior special, honeymoon special tours, Dubai, Bali, Europe, Singapore, Sri Lanka, Nepal, Malaysia, देशात किंवा परदेशात कुठेही जा. आमच्याकडे विमान ticket, hotel booking, cab booking, passport, visa, cruise booking, Ramoji film city, Imagica, snow world, water park, Tirupati, Prayagraj, Kashi बुकिंगसह सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध. आमचा पत्ता हंसराज कॉम्प्लेक्स, प्लॉट नंबर दहा, डॉक्टर कळमकर हॉस्पिटल शेजारी, भोकरदन रोड, जालना. तर आजच ट्रिप मेकर्सला अवश्य भेट द्या. आमचा संपर्क नऊ चार शून्य चार पाच चार चार नऊ चार सहा किंवा नऊ आठ तीन चार दोन शून्य नऊ एक दोन आठ.